तुळस लावूया, जपूया आणि तिच्या सुगंधातून नवा श्वास घेऊया, निसर्गाशी, श्रद्धेशी, स्वतःशी. हॅलो, प्रणाम, नमस्कार. तुम्ही ऐकत आहात गप्पा गोष्टी तत्वगर्ल संगी. मग कसा राहिला तुमच्याकडचा तुळशी विवाह समारंभ? झाला की नाही छानशी संपन्न? आज विचार केला, आत्ताच तुळशी विवाह झालाय, तर आज आपण या वनस्पतीबद्दलच बोलूया. तुळशी जी आपल्या घरात आहे, पण आपण तिच्याकडे नव्यानं पाहिलं आहे का कधी? तर या, आज आपण बोलूया तुळशीबद्दल. कारण तुळस म्हणजे फक्त एक रोप नाही आहे, ती म्हणजे जीवन, श्रद्धा आणि आरोग्याचा संगम आहे. दर सकाळी आपण ज्याला अभिवादन करतो, ती तुळस आपल्या श्वासातले प्रदूषण शोषते, आपल्या मनातील थकवा हलका करते. कधी तुम्ही लक्ष दिलंय का, तुळशीजवळ उभं राहिल्यावर एक वेगळी शांतता मिळते. ती फक्त हवा नाही, ती तिची ऊर्जा आहे. तुळस म्हणजे औषध, तुळस म्हणजे श्रद्धा, तुळस म्हणजे प्रत्येक सकाळी आपल्या श्वासात मिसळलेली पवित्रता. ती हवेला शुद्ध करते, मनाला शांत करते आणि घरच्या दाराशी उभी राहून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. तुम्हाला आपल्या आजीच्या अंगणात असलेले ते तुळशी वृंदावन म्हणजे परंपरेचा पाया, तो आठवतो का? आठवतच असेल नक्कीच. मातीच्या त्या चौथऱ्यावर उभं असलेलं तुळशीचं झाड, ते फक्त परंपरा नव्हतं, ते होतं आपल्या संस्कृतीचं हरित प्रतीक. आजही तुम्ही पहा, आपण तुळशी कुठं ना कुठं, कुठल्या ना कुठल्या प्रकारे लावतो जरूर. चाहे मग ते छोटंसं रोपटं एखाद्या गमल्यात असो, चाहे तुळशी वृंदावनात असो. तर आपल्या आजींच्या अंगणात असलेलं ते तुळशी वृंदावन म्हणजे परंपरेचा पाया आणि आजच्या काळात तोच निसर्गाशी पुन्हा नातं जोडण्याचा सुंदर प्रयत्न आहे आपला. तर तुळस नक्की लावा. आपण आज लावतो कधी आरोग्यासाठी, कधी श्रद्धेसाठी, पण खरं सांगू, आपण ती लावतो आपल्याचसाठी, त्याच्या सकारात्मक ऊर्जेकरता, त्याच्या प्रतिजैविक, प्रतिव्हायरल आणि प्रति अँटीऑक्सिडंट गुणांकरता. ती सर्दी, खोकला, ताप, पचनाच्या तक्रारी अशा अनेक आजारांवर गुणकारी आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल.
तुळस हवेतील विषारी घटक शोधून घेते आणि ऑक्सिजनचा पुरवठा वाढवते. त्यामुळे घरात तुळशीचे रोप असणे हे आरोग्य आणि पर्यावरण या दोन्हीसाठी लाभदायक ठरते. आणि तुळशीपूजन तर तुम्हाला माहीतच आहे, हा आपल्या सण उत्सवांचा अविभाज्य भाग आहे. तुळशी विवाहापासून कार्तिक महिन्यातील तुळशी पूजेपर्यंत तिचा प्रत्येक विधी जीवनातील पवित्रतेचे प्रतीक आहे. तर जसं की मी म्हटलं, तुळस ही केवळ रोप नाही, ती आहे जीवनाची सुवासिनी. शुद्धता, श्रद्धा आणि आरोग्य यांचे संगमस्थान ती. तुम्हाला माहिती आहे, तुळशीचे विविध प्रकार असतात. हो, फक्त काळी किंवा हिरवीच नाही बरं. राम तुळस, श्याम तुळस, कृष्ण तुळस, वन तुळस, प्रत्येकाचा सुवास वेगळा, पण सारं एकच. जीवनाला आरोग्य, घराला आशीर्वाद, हेच त्याचं कार्य असतं. तर तुळस लावूया, जपूया आणि तिच्या सुगंधातून नवा श्वास घेऊया, निसर्गाशी, श्रद्धेशी आणि स्वतःशी. तुळस जपा, तिच्याशी संवाद ठेवा, कारण तिच्या सुगंधात आहे श्रद्धेशी आणि स्वतःशी पुन्हा जोडण्याची ताकद. तर आज करता इतकंच. Tatwagirl पुन्हा येईल तुमच्याशी गप्पा गोष्टी करायला. तोपर्यंत हसत राहा, ऐकत राहा आणि आज तुळशीला एका वेगळ्या अँगलने बघायचा प्रयत्न करा आणि तिच्याशी संवाद ठेवा. धन्यवाद. नमस्कार.